घरी कोणी नसल्याची संधी साधून अज्ञात आरोपीने दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि कपाटातील रोख रक्कम चोरून नेली. ही घटना सईदनगर रनाळा येथे सोमवारी सकाळी उघडकीस आली. प्राप्त माहितीनुसार फिर्यादी घरमालक शेख सलीम शेख बिस्मिल्ला, वय छेचाळीस वर्षे, राहणार शहीदनगर रनाळा, हे शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी घराला कुलूप लावून सहकुटुंब भोपाळ येथील आजारी नातेवाईकाला भेटण्यासाठी गेले होते. घरी कोणी नसल्याची संधी साधून घरी कोणी नसल्याची संधी साधून अज्ञात आरोपींनी चोरीच्या घटनेला अंजाम दिला. फिर्यादी सोमवारी सकाळी घरी आले असता चोरी झाल्याचे निदर्शनास आले. त्यांनी घटनेची माहिती नवीन कामठी पोलिसांना दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन यादव यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल नव्वद टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर एक, राम मंदिर road, Kamthi. Mobile number seven eight seven five seven five one eight one zero.